माढ्याचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आत्ताच मुंडीमला भेट दिलेली आहे आणि खरं तर madha loksabha उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटील यांची जाहीर झाल्यापासून चर्चेत होता आणि वेगवेगळ्या पैजा देखील या madha लोकसभेमध्ये लागलेल्या होत्या आणि व्हॉट्सअप स्टेटस असेल किंवा सोशल मीडिया असेल यावरून त्या पैजांची शर्यत अक्षरशः किंवा त्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती आणि त्यातच 11 bullet ची शर्यत जी लावण्यात आलेली होती त्याला कायद्याचा अडथळा आला, तो भाग वेगळा. परंतु आता विजयानंतर आपल्यासोबत निलेश पाटील असणार आहेत. कसं पाहता, 11 bullet ची शर्यत लावलेली होती, कायद्यानं अडथळा आलेला होता, पण आता विजयी तुमची ज्या म्हणजे उमेदवारासाठी तुम्ही शर्यत लावलेली होती तो उमेदवार विजयी झालेले आहेत.
11 bullet ची शर्यत आपण लावली होती, अजून आपल्या गाड्या 11 गाड्या बुकच आहेत त्या, त्यामुळे त्यांची इच्छा झाली तर आपल्याला 22 bullet द्यायच्या तर त्यांनी द्याव्यात, आपली काय अडचण नाही, पोरं वापरतील सगळे.
नाही, पण बऱ्याच वेळा ते ह्याच्यावरून आरोप प्रत्यारोप त्या bullet च्या शर्यतीवरून झाले होते, म्हणजे तुमच्या आणि इतर त्या शर्यत स्वीकारणाऱ्या ह्याच्यामध्ये नेमकं तथ्य काय नेमकं चाललं होतं ह्याच्यामध्ये?
तर त्यात काय नाही, आम्हाला मित्र कंपनीला अडकवायचा कट होता, फक्त शर्यत लावायची असती म्हणल्यानंतर पंढरपूरमध्ये अनुप शाह आल्यानंतर त्यांनी तिथं काय केलं की मुंबई तक या चॅनलबरोबर आम्हाला कॉल करून बाबा आम्ही येडेवाकडे बोलतोय का, बोलायला भाग पाडून किंवा ह्यांचं उद्योग लकी ड्रॉसारखं ह्यांचं उद्योग आहे, तर ही 2 नंबर करतेत, ही शेतकरी नाहीत, हे असं पळवाट काढून कुठल्याही गोष्टीला म्हणजे अडथळा आणायचा किंवा आम्हाला ट्रॅपमध्ये अडकवायचा त्यांचा प्रयत्न होता. ते प्रयत्न आम्ही ओळखल्यानंतर त्यांचा ते प्रयत्न आम्ही हाणून पाडला आणि आम्ही ह्या शर्यतीतून माघार घेत आहे असं आम्हाला भाग पाडलं त्यांनी म्हणायला.
पश्चाताप होतोय?
पश्चाताप होत नाही, आपण जिंकणार होतो, ही काळ्या दगडाची रेग होती, त्यामुळे आपण ओपन चॅलेंज केलं तर 11 काय 21 bullet लावतो अजून, पण कायद्याचं तुम्ही बघायचं, कायद्याचं, कारण की त्यांनीच कायद्याचं काढलं होतं, कायद्याचं उल्लंघन होतं ही त्यांनीच अनुपशानीच काढलं होतं, त्यामुळे आपण त्यांना म्हणलं होतं कायद्याच्या दृष्टीनं तुम्ही बघा, आम्ही 21 bullet चे पैसे रोख देतो तुम्हाला, पण 21 bullet चे पैसे रोख देतो म्हणजे मित्र कंपनीच मोठ्या प्रमाणात पुढं आलती, त्यामुळं आपण 21 bullet चे चॅलेंज परत त्यांना दिलं अजून.
11 bullet चं नव्हं तर वातावरण जसं अधिकाधिक तापत गेलं होतं, त्यानंतर 21 bullet ची शर्यतसुद्धा लावायला ते मागे सरले नाहीत, पण अनेक गोष्टीमुळे ही शर्यत राहिली.